तो कांदा असं परतून घेऊ आपण चांगला लाल लाल करून घेऊ याला. चला तर मित्रांनो, आपला आज नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपल्याला आज करायचे आहे कांदा पोहे. ह्यो पोह्याचा पुडा आहे आणि आपण चला पोहे भिजू घालून घेऊया. शंभू इकडे घे बेटा. हेवा आपल्याला हे पा-, पातेलं आहे आणि चाळण आहे. चाळणीमध्ये आपल्याला पोहे टाकायचे, याच्यामध्ये आपल्याला पोहे भिजून घ-, घ्यायचे. चला तर मित्रांनो, आपण एवढे पोहे घेतलेले आहे आणि एक ग्लास पाणी आहे, आपण याला भिजू घालून. शंभू मागोय. मित्रांनो, हे आता भिजू घातलेले आहे, आपण हे इकडे एक साईडला ठेवून देऊ. आणि आपण हे दोन तीन कांदे हे कांदे कापू. चला मित्रांनो, हे दोन तीन कांदे आपल्याला कांदा पोहेसाठी, अं, कांदा कापायचा होता, मग हे दोन तीन कांदे कापून घेऊ आपण. शंभू पण खूप येड्यावानी करतोय, शंभूला पण पोहे खायचे. शंभूचे पप्पा भूक लागलेली आहे आणि त्याला पोहे खायचे, त्याच्यामुळे तो लई येड्यावानी करू राहिला. आणि तो इथं उभा राहिलेला आहे माझ्यापाशी. आणि कांदा बी खूप तिखट आहे. हे असं कांदा कापून घेऊ आपण कांदा पोह्यासाठी. दादर पोहे खायचे आमच्या. हा शंभू, पोहे खायचे शंभूला. हे असे दोन तीन कांदे कापून घेऊ आपण. चला तर मित्रांनो, आपण एवढा कांदा कापलेला आहे आणि इकडं गॅसवर कढई पण ठेवलेली. आपण एवढा कांदा परतून घेऊ लाल लाल. ह्यो कढईत कांदा टाकलेला आहे आणि आता मस्तपैकी परतून घेऊ. आमचा शंभू पण तिकडे खेळतोय भारी, त्याच्यामुळे फास्ट मध्ये करून घेऊ. हे तेल टाकलेले एक पळी त्याच्यामध्ये कांदा चांगला परतून घेण्यासाठी. आणि कांदा पोहे म्हटल्यानंतर कांदा जरा चांगला किती मोठा असला ना तर पोहे एकदम भारी लागते. तो कांदा असं परतून घेऊ आपण चांगला लाल लाल करून घेऊ याला.
चला तर मित्रांनो, आपल्याला पोहे कांदा पोह्यासाठी अजून काहीतरी साहित्य लागत आहे. आपण घेतलेले शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरच्या घेतलेल्या आहे. हे मिरच्या बारीक करून घेऊ आपण. हे अशा आपण पाच ते सहा मिरच्या कापून बारीक करून घेऊ. हे अशा मिरच्या कापून घेऊ राहिलो आता आपण. आमच्या शंभूला लई भूक लागलेली. आमचा शंभू इथं मध्ये मध्ये करतोय, तो असं खेळणार पण नाही ना. शंभू शंभू तेव्हा आमचा शंभू कसं उभा राहिलेला आहे आता. शंभूला लई पोहे खावाशी वाटले. बाबा बाबा. चला तर मित्रांनो, आपला कांदा बी लाल झालेला आहे आणि खाली मिरच्या बी कापून झालेल्या आहे. आता आपला कांदा चांगला मस्तपैकी लाल झालेला आहे. अजून थोडासा लाल झाला ना मग त्याचं कांदा होऊन जाईल. हे पहा मित्रांनो, आपले कांदा बी लाल लाल झालेला आहे आणि ह्यो पहा चांगला परतलेला आहे. आपण आता याला एक साईडला घेऊया. ह्यो असं एक साईडला घ्यावा लागतो का कांदा. तेव्हा आपण याच्यात आता एक पळी तेल टाकूया. एक दीड पळी टाकली तरी चालती. हे अशी एक दीड पळी तेल टाकलं आणि याच्यात आता एक थोडेसे जिरे टाकूया. हे असे जिरे टाकलेले आणि एक चमचा हळद टाकू आपण याच्यात. याच्यात हळद टाकलेली आणि जिरे चांगले लाल लाल झाल्याच्या नंतर आहे ना, हे असं आपल्याला इकडून हे मिरच्या टाकू आपण त्याच्यात जरशी. मिरच्या पण आपल्या चांगल्या लाल लाल होते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे शेंगदाणे. या शेंगदाणे टाकून घेऊ आपण. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर कढीपत्ता पण टाकायचा आहे. हे सगळं टाकलेलं आहे आपण. आता हे मिक्स करून घेऊ.
चला तर मित्रांनो, आपलं सगळं मस्तपैकी परतून झालेलं आहे आणि आपण याच्यात आता चवीनुसार मीठ टाकू. तेव्हा हे चांगलं मस्तपैकी परतलेलं आहे. याच्यात आता चवीनुसार मी एक चमचा मीठ टाकते. हे पण चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आणि आपले पोहे पण भिजलेले आहे मित्रांनो, आपण त्याच्यात आता पोहे टाकू. याला असं हलवून घेऊ. आपले पोहे पण चांगले भिजले होते आणि कांदा तेच पण व्यवस्थित परतलं होतं. हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. आणि पोहे तर ढवळे असते. आता पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर पोहे एकदम पिवळे होणार आहे, हळदीचा कलर येणार आहे याला. तेव्हा आपण असं मस्तपैकी आता मिक्स करून घेऊ. एकदम नरम नरम होणारे पोहे. आमच्या शंभूला लय भूक लागलेली, त्याला कांदे पोहे खायचे. चला तर आपले पोहे बी मस्तपैकी झालेले, नरम नरम झालेले, परतून झालेले. तर चला तर मित्रांनो, आमच्या शंभूला बी खूप भूक लागली होती आणि पोहे खायचे त्याला, कांदा पोहे. हेवा आमचा शंभू कसे काय कांदा पोहे खातोय. शंभू ना बेटा, हेवा आमचा शंभू पण कांदा पोहे खातोय. मस्तपैकी आमचे पोहे झालेले आणि शंभूला बी खूप भूक लागली होती आणि तो मस्तपैकी कांदे पोहे खातोय. धर शंभू, शंभू कांदा पोहे खातो दादा, दादा कांदा पोहे खातो. चला तर आपले कांदा पोहे बी झालेले आहे आणि कांदा पोह्याला मस्तपैकी कलर बी आलेला आहे आणि कांदा पोहे पण झालेले आहे. आणि तुम्हाला कांदा पोहे कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा.